जालन्यात एका सातव्या वर्गात शिकणाऱ्या 13 वर्षीय विधी संघर्ष बालकाने पाण्यात मोबाईल फेकल्याच्या रागातून एका 41 वर्षीय महिलेच्या डोक्यात दगड टाकून खून केला. मीराबाई उर्फ संध्या बंडारे असं मयत महिलेचं नाव आहे. जालन्यातील अंतरवाली टेंभी या गावात 25 मार्च रोजी शेतामध्ये या महिलेच्या डोक्यात दगड टाकून हत्या केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी तीर्थपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि तपासात ही धक्कादायक माहिती समोर आली. मयत महिलेने विधी संघर्ष बालकाचा मोबाईल पाण्यात टाकून खराब केल्याचा राग मनात धरून या बालकाने महिला शेतामध्ये झोपली असताना तिच्या डोक्यात दगड टाकून तिची हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. दरम्यान पोलिसांनी या विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलं असून पुढील कारवाईसाठी या बालकाला बाल न्याय मंडळासमोर हजर करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार आंतरवाली टेंभी येथे 25 मार्च रोजी महिला मीराबाई उर्फ संध्या राजाभाऊ बोंडारेचा तिच्या शेतामध्ये डोक्यात दगड टाकून खून करण्यात आला होता. याबाबत पोलिसांनी भावाच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदार व परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे एका 13 वर्ष 6 महिने वयाच्या विधी संघर्षग्रस्त बालकास ताब्यात घेण्यात आले असता त्याने सदर गुन्हा केल्याची कबुली दिली.